महाराष्ट्रातील ताज्या घडामोडीसाठी रहा सतत connect P N T V Marathi news सोबत. लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. समस्या तुमची, आवाज आमचा. P N T V Marathi.
नमस्कार, आपण पाहत आहात पी एन टीव्ही मराठी. सविस्तर बातम्यांसाठी पाहूया आजचं बातमीपत्र.
भारतीय संविधानाच्या पंचाहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त माजलगाव येथे संविधान वाचन पंधरवाडा या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ, माजलगाव यांच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका, पंचायत समिती समोर या ठिकाणी दि. डिसेंबर चौदा ते डिसेंबर एकोणतीस या कालावधीत दररोज सायंकाळी सात वाजता लाऊडस्पीकरद्वारे संविधान वाचन पंधरवाडा राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश संविधानाबाबत जनजागृती वाढवणे, संविधानिक मूल्ये समाजात रुजवणे आणि लोकशाही अधिक बळकट करणे हा आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन राहुल सूर्यतळ, पोलीस निरीक्षक, माजलगाव यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी भारत टाकणखार, जिल्हा संघटन प्रमुख, कास्ट्राईब हे राहणार आहेत, तर सूर्यकांत जोगदंड आणि बाळासाहेब सोनवणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या संविधान वाचन पंधरवाड्यात नुरखा पठाण लिखित आपले संविधान राज्यपद्धती नव्हे तर जीवनपद्धती या पुस्तकातील अनुच्छेद एक ते एक्कावन्न पर्यंतचे वाचन करण्यात येणार आहे. विविध मान्यवर वक्त्यांच्या माध्यमातून संविधानातील मूलभूत अधिकार, राज्याच्या मार्गदर्शक तत्त्वे आणि नागरिकांची कर्तव्ये यांचे सखोल वाचन व चिंतन घडणार आहे. यासोबतच संविधानाच्या मूल्यांवर आधारित कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील प्रख्यात कवी प्रभाकर साडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कवी संमेलनात अनेक कवी आणि कवयित्री सहभागी होऊन स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि लोकशाही या संविधानिक मूल्यांचे प्रभावी सादरीकरण करणार आहेत. संविधानाला केवळ कायद्याचा ग्रंथ न मानता जीवनपद्धती म्हणून स्वीकारण्याचा संदेश देणाऱ्या या उपक्रमात कर्मचारी, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि संविधानप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन कास्ट्राईब तालुकाध्यक्ष राहुल टाकणखार आणि पदाधिकाऱ्यांनी केले आहे.